मंगळवारी साजरा झालेला हनुमान जन्मोत्सव अनेक ठिकाणी भक्ती आणि उत्साहात साजरा झाला. यानिमित्त अनेक ठिकाणी भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. मात्र अकोला जिल्ह्यातील barshitakli तालुक्यातील कोथळी गावात या उत्सवाचा एक अनोखा पैलू दिसून आला. कोथळी खुर्द येथे श्री हनुमान जन्मोत्सवावर माणसांऐवजी माकडांना महाप्रसाद वाटण्यात आला. गावातील मुंगसाजी महाराज संस्थानतर्फे या अनोख्या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. संस्थानच्या सदस्यांनी माकडांना मिठाई आणि फळे वाटून त्यांची भक्ती आणि प्रेम व्यक्त केले. विशेष म्हणजे माकडांनी रांगेत बसून मिठाईचा आस्वाद घेतला. याचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर viral होत आहेत. अनेकांनी या अनोख्या उपक्रमाचे कौतुक केले आहे. या माकडांना राम आणि लक्ष्मण अशी नावे देण्यात आली आहे. गावातील लोकांमध्ये या माकडांप्रती विशेष प्रेम आहे. ते त्यांना दररोज मिठाई आणि फळे देतात. हनुमान जन्मोत्सवावर माकडांसाठी आयोजित करण्यात आलेला हा अनोखा उपक्रम भक्ती आणि प्रेमाचा अद्भुत संगम आहे. मानव आणि प्राणी यांच्यातील प्रेमाचे हे दर्शन खरोखरच प्रेरणादायी आहे.
ही हनुमान जयंतीची हा दरवर्षीप्रमाणे रामनवमीला सर्व वानर सेनांना आम्ही आमंत्रण देऊन त्याला भोजन देतो आणि या वर्षीला हनुमान जयंतीला बी आज काल आम्ही आमंत्रण दिलं की हनुमान जयंतीला तुम्ही सर्व वानर सेनेने जेवणाकरता हजर राहा. ती आमच्या शब्दाला मान देऊन भोजन करतात. हीच आमच्या हिंदू धर्माची संस्कृती की आम्ही राम सर्वांमध्ये प्राण्यामध्ये पाहतो. आमची वनराई देवता आणि वन्य प्राणी आमचे दैवत, आम्ही त्यांना देव मानतो. आम्ही सर्वात राम पाहतो. म्हणून आम्ही हनुमान जयंतीच्या दिवशी सर्व आधीच वानर सेनांना भोजनाची तयारी करून ठेवतो. वृक्षावरती बसून राहतात आणि त्यांना ताट वाढून ठेवल्यानंतर ती वानर सेना त्यांना भोजनाचं आमंत्रण केल्याबरोबर आपल्या ताटामध्ये आपापल्या बसून भोजन करतात. श्रीराम पंचवटी निसर्गरम्य पवित्र तीर्थस्थान श्रीराम पंचवटी मुंगसाजी देवस्थान अवघे या कोथळी बुद्रुक, तालुका barshitakli, जिल्हा अकोला. दरवर्षीप्रमाणे आमचा दैनंदिन ही कार्यक्रम इथं होत राहतो.